मी या सभागृहामध्ये त्यावेळेस एक हिंदी पिक्चर मधला डायलॉग म्हटला होता, क्या गरीबों की जान जान नहीं होती. महाराष्ट्रात हे सत्य व्हायला लागले की खास करून दलित, आदिवासी यांच्या जीवनाला काहीही किंमत नाही. संतोष सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, जातीने मला त्याची जात काढायची नाही, पण शोषित, दुर्लक्षित, अल्पसंख्याक समाजातला हा माणूस, म्हणजे जातीय अल्पसंख्याक समाजातला हा माणूस अत्यंत कष्टाने मेहनत करून कायद्याचं शिक्षण घेत होता. परभणी प्रकरणामध्ये पोलिसांनी त्याला उचलून नेलं आणि नंतर हॉस्पिटलमध्ये मृत घोषित करण्यात आलं. आम्ही सभागृहात विचारत होतो त्याला मारला कोणी? उत्तर आलं श्वासोश्वासाचा त्रास झाला. त्याच्या आईकडे चौकशी केली, आई म्हणाली त्याला त्रासच नव्हता, त्याला आजारच नव्हता. मला त्या आईचा आईचा अभिमान वाटतो की या सरकारने तुटपुंजे दहा लाख रुपये पाठवले. त्याच्या आईने सांगितलं माझं पोरग मला परत करा. आजपर्यंत आम्ही ओरडत आलो, सत्य बोलायलाच कोणी तयार नाही. आणि आज अखेरीस सत्य बाहेर पडलं. इन्स्टिट्यूशनल किलिंग जर महाराष्ट्रात वाढायला लागल्या तर कायदा आणि सुव्यवस्था कशी टिकायची? कुठल्याही राज्याच्या प्रगतीसाठी कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत महत्वाची आणि जबाबदारीची असते आणि त्याची संपूर्ण जबाबदारी सरकारची असते. आज सभागृहात चर्चा होईलच, पण मला महाराष्ट्राला हा प्रश्न विचारायचा आहे की गरिबांच्या जीवाची किंमत आहे की नाही? त्यांना कोठडीत बंद करून मारला त्या सोमनाथला. त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते, तिला खायला प्यायला काहीही नाही, तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभा राहिला नाही, समाजानेही फार काही लढाया लढल्या नाही, पण म्हणून काय न्याय मिळणार नाही.
मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल. आम्ही अपुरे पडतो, आम्ही कमी पडतो ते मान्य करतो मी, पण अशा जर हत्या गोरगरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं? सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल आणि समाजाला आणि महाराष्ट्राला पण जागं व्हावं लागेल की आपल्या मनासारखा न्याय मिळवून घेण्यासाठी तुम्हाला पोलिसांचा वापर करता येणार नाही. अक्षय शिंदे नावाच्या मागासवर्गीय पोरांनी काही गुन्हा केला असेल, तो गुन्हा गंभीर असेल, त्याला कोर्ट सजा देईल, द्यायला हवी, पण म्हणून त्यांनी त्याला गोळ्या मारून टाकणार, त्याला गाडीतच चार गोळ्या मारून ठार मारून टाकणार. कोर्ट सांगतंय एफ आय आर करा, आजही सरकार एफ आय आर करायला तयार. अशी जर व्यवस्था असेल तर महाराष्ट्र कुठे चाललाय हा प्रश्न विचारावा लागेल. सरकार या गोष्टी का लपवतंय? ते सत्याच्या समोर आलं पाहिजे ना. सत्य सरकार कुठल्या जाती धर्माचं सरकार पोलिसांचं नाहीये, सरकार सरकार आहे, सरकार जनतेचं आहे, जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे. आणि मी अजूनही सांगतो, ज्या दिवशी इन्स्टिट्यूशनल किलिंगला राजश्रय मिळायला सुरुवात होईल त्या दिवशी या संविधानाचा अंत झाला.